आमदार संजयजी सावकारे यांचे मोठे बंधू प्रमोदजी सावकारे यांना धमकी आली. आमदार साहेबांसारख्या भावाला या ठिकाणी धमकी येते. जर मी आमदार झालो, या आमदाराच्या कारकिर्दीमध्ये 25 हत्या झाल्या, 25 हत्या, आणि 15 वर्ष यांनी काहीच काम केलेलं नाही. 25 हत्या झाल्यानंतर नैतिकदृष्ट्या भुसावळ शहराची ही संपूर्ण परिस्थिती पाहता गुन्हेगारी निर्मूलन आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे निर्भय मुक्त शहर, निर्भय शहर, दहशतमुक्त शहर, हे शहर झालं पाहिजे. म्हणून 5 वर्ष मी आमदार जर झालो, फक्त 5 वर्ष, तर IPS officer आणेल 5 वर्ष भुसावळ शहरामध्ये. जे 15 वर्षामध्ये आमदार करू शकले नाही, जे 5 वर्षात आमदार शहरामध्ये करू शकले नाही, ते मी चमत्कार करून दाखवेल, क्रांती करून दाखवेल. जर मी कामं नाही केली जनतेची, मी प्रचंड जन आंदोलन जनतेच्या प्रश्नांवरती आम्ही दोघी नवरा बायकोंनी केलेलं आहे, आमच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, आमच्या 10 संघटनांनी केलेलं आहे. जर मी जनतेचे कामं करण्यास अपयशी ठरलो तर मी या ठिकाणी जे तुम्ही मला भर रस्त्यावरती बूट मारा, तडकाफडकी राजीनामा देईल. खरं पाहता 25 हत्या झाल्या, आमदार संजय सावकारेंनी नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यायला पाहिजे होता, परंतु ते या ठिकाणी राजीनामा देत नाहीये. त्याच्यामुळे या ठिकाणी जे आहे SC ST OBC तर माझ्या पाठीशी आहेत, परंतु मुस्लिम, मराठा आणि दलित यांची देखील युती या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेली आहे. मराठा 50,000 आहेत, 45,000च्या वरती या ठिकाणी दलित आहेत, बौद्ध, त्यानंतर या ठिकाणी जे आहेत पुन्हा संपूर्ण जो मराठा, मुस्लिम आणि दलित, मराठा समाज 50,000 आहे. त्याच्यामुळे परत हे जे संपूर्ण जी संख्या आहे आणि ओडपसमचा मोठा एक फॉर्म्युला आहे, त्या बळावरती मी आमदार होतोय. कारण आमदारांनी या ठिकाणी मराठा समाजाच्या आमदाराचा मराठा समाजाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार म्हणून श्रीरामदादा पाटील यांचा प्रचार केलेला नाही आहे. त्याच्यामुळे मराठा समाज देखील आमदार संजय सावकारे यांना या निवडणुकीमध्ये धडा शिकवून मराठा समाज सर्व शक्तीनिशी माझ्या पाठीशी उभा राहणार आहे.